जिनोनिया काम क्रोध दमोनिया इंद्रिया दंड एवनिया विषया कंदन परमानंद पावले.
आणि पहा महाराज, ती अवस्था प्राप्त करण्यासाठी काम, क्रोध, लोभ हे म्हणले त्या ठिकाणी दमवून टाकावे लागतात. या ठिकाणी दमवूनच नाही म्हणले, त्याचा मुळापासून कंद काढून टाकलेला आहे माझ्या हनुमंतानं. तेव्हा त्याला त्या नकली साधूमध्ये सुद्धा असली दिसला. हे काम, क्रोध आणि लोभ हे कसे तीन म्हणले नरकाला नेण्याची दार आहेत. आणि या नरकाला नेण्याची दार असून हे तीन पिसाळलेली कुत्रे आहेत महाराज. हे तिन्ही जर चावले तर काय होते माहिती आहे? काम नावाचा कुत्रा चावला तर माणूस त्या ठिकाणी व्याभिचारी होतो. लोभ नावाचा कुत्रा चावला तर माणूस भ्रष्टाचारी होतो. आणि तिसरा कुत्रा कोणता आहे? कोणता आहे तिसरा कुत्रा?
त्यांनी दश द्रष्ट दर्शने ध्येय ध्याता आणि ध्यान ध्येय ज्ञानी ज्ञान अवघे चिंदर भारत.
म्हणून पहा या ठिकाणी हनुमंताची त्या ठिकाणी त्रिपुटीच हनुमंताच्या ठिकाणी राहिलेली नाही. दृश्य, द्रष्टा आणि दर्शन. या ठिकाणी पाहणारा व्यक्ती असेल, दिसणारं दृश्य असेल आणि त्याला पाहण्याची क्रिया असेल, म्हणजे ती कोणतीच अवस्था राहत नाही. म्हणून हा नकली काळनेमी सुद्धा असली साधू हनुमंताला दिसतो.
हे सज्जनांचे लक्षण लुब्ध जे का वितेश्वर सांगे त्याचे चिन्हन सावधावधारा.
या ठिकाणी म्हणले सज्जनाचे तर लक्षण सांगितलेले आहेत. आता पैशावाल्याचं सांगू का म्हणले थोडक्यात, पैशावाले लोक कसे असतात, धनलोभी लोक कसे असतात त्याची या ठिकाणी सांगतो म्हणजे ऐका.
द्रव्य लभ देखे व्यापासी सदा ओळखे तयासी अमुद्र दुर्लभ वचनासी मने सर्व सेवा मी दास तुझा.
पहा महाराज, पैशावाल्या माणसाला माणूस पैशावाल्याचा दास होण्यासाठी त्याच्या माग माग फिरतो. पैशावाल्याच्या माग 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 माग, पैशावाल्याच्या जवळ खूप गर्दी असते महाराज. मी तुझा दास, मी तुझा दास, मी तुझा दास. पण दास कोणाचा व्हावा महाराज? तुकाराम महाराज पांडुरंगाला सांगितलं, पांडुरंगा मला तुझा दास कर. काय म्हणले तुकाराम महाराज? मागणारे महाराज एका देवाला मागणं मागायले, चांगलं मागा की कमीपणाच मागा? एखादा मला स्वामी कर म्हणले ना तुकाराम महाराज, मला दास कर म्हणले. आता दास कर का म्हणले त्याचे या ठिकाणी सांगतो तुम्हाला. जेव्हा म्हणले त्या ठिकाणी दुर्वास ऋषी द्रौपदीला छळायला आले होते आणि द्रौपदीनं त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाला हाक मारली. कृष्णा म्हणले माझे मी संकटात आहे, तू जर जेवत असला तर इथपर्यंत ये. भगवान श्रीकृष्ण जेवायला बसले, हा कानावर हाक आली, घास तसा ठेवला आणि भगवान श्रीकृष्ण पळतच द्रौपदीकडे गेले. आता तुम्ही सांगा, पळणारा दास का आई हाक मारणारा दास? दास कोण? पळणारा का हाक मारणारा? मग असा दास कर म्हणले, या पैशावाल्याचा दास मला करू नको नाथ बाबा सांगतात.
देख धनतरी व्यवहारे त्याचे त्या आदरे विरक्त देखोनी एक सरे स्वयदातासी वैसावी.
पहा महाराज, पैशावाले माणसं परमार्थाला महत्व देत नाही. आता याच रोडनं म्हणले इकडून एखादा जर वैरागी साधू येत असेल, आपण या ठिकाणी 4-5 जण थांबलेलो आहेत आणि इकडून जर एखादा आमदार खासदार येत असेल, खरं सांगा तिथं थांबणाऱ्या माणसाला घरात कोणाला नाही वाटत, आमदाराला का त्या महाराजाला? आमदाराला. का एक घरकुल भेटले अजून एखादं काढू, म्हणजे पैशाच्या मागे लागणाऱ्या माणसाचे असे का, म्हणजे त्याला विरक्तपणा किंवा त्या ठिकाणी परमार्थ समजत नाही. आज म्हणजे अनेक लोक त्या ठिकाणी घरी बसून झोपून त्या ठिकाणी शक्ती ऐकली तर ऐकली नाही तर झोपले. ते माणसं पैशावाले काय विचार करतात माहिती, काय येणे लोक बसले वय रात्रभर, काय काय कामधंदे आहेत का नाही? हे पैशावाल्याचे लक्षण. मला पण पैसा कमवण्याला माझा विरोध नाही, पैसा जरूर कमवा, पैशाशिवाय माणसाचं त्या ठिकाणी चलन वलन चालत नाही. पण पैसा कोणता कमवा, जो माणसाला या ठिकाणाहून स्वर्गाला नेता आला पाहिजे असा पैसा कमवा. आता तुम्हाला तसा पैसा कसा कमवता येईल, तर या ठिकाणी सांगतो. जर एखादी आपण बॅग भरून 500-500च्या नोटा भरून जर अमेरिकेला गेलो तर चालतात का आपल्या नोटा तिकडं? चालतात का? नाही चालत महाराज. पण तीच बॅग भरून जर आपण सोनं नेलं अमेरिकेला जर चालतंय महाराज, सोनं जगाच्या पाठीवर कुठेही चालतंय. आणि तेवढं सोनं जर आपण घेऊन जर स्वर्गात गेलो तर चालेल का? नाही चालणार महाराज. म्हणून त्या ठिकाणी स्वर्गाला नेता येणारं नाणं कमवा महाराज. मी माझ्या पदरचं सांगितलं, ग्रंथात सांगतो, पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती, नामाचं नाणं कमवा महाराज, या पैशाच्या मागे लागू नका.
सूचकांना नम्रतेची विनंती आहे, थोडं वेळेचं बंधन पाळावं.
मने
हे पहा, जे कोण जेवायचे लोक राहिले असतील, गावातले असो नाही तर बाहेरचे असो, त्या अन्नाचा नाश होऊन जाईल. सगळ्यांनी जेवण करावं, कोण राहिला असेल त्यांनी स्वतः जाऊन जेवण करावं, एवढी कळकळीची विनंती आहे. ते जेवणाचा नाश होईल, अन्नाचा नाश होईल, अन्न हे परब्रह्म आहे, सगळ्यांनी जेवण करून घ्यावं अशी कळकळीची सर्व राम भक्ताची विनंती आहे. हे ही यादी.
मने भगवंता कर सदा सिद्ध ईश्वर दत्त बघा सदा सोडणे धरी ताप सत्ता नाभ्या गीत एवढे पा.
म्हणजे पहा, पैशावाले माणसं सांगतात ते देवाला सुद्धा काही समजत नाही. तो आमच्याकडे सगळं आहे म्हणले, पैसा म्हणजे सर्वस्व आहे. ते त्या साधू संतांना याला काही ओळखत नाहीत, अशा प्रकारचं पैशावाल्याचं लक्षण सांगितलं.
विशेष जनाजे नर त्यास ऐसा विचार आता कामा तुझो नर पेक्षा कार सांगेना.
पहा म्हणले पैशावाल्याचं धनलोभ्याचं सांगितलं तर म्हणजे कामांध माणूस असेल तर त्याचं या ठिकाणी लक्षण सांगतो. ज्या माणसाची वृत्तीच बाई झालेली आहे, ज्या माणसाच्या मनामध्ये काम भरलेलं आहे, त्या माणसाची लक्षणं सांगतो, ऐका.
श्रीकाम त्याचे चित्ती माय बहिणी तीन गती, श्रीरूप झाली त्याची व्रती जग देखता श्रीरूप.
आणि पहा महाराज, ज्या माणसाची वृत्ती बाई झालेली त्याला माय बहीण सुद्धा ओळखत नाही. महाराज या ओव्या नाथबाबांनी तर का टाकले माहितीये? दूरदृष्टी होती नाथबाबांना, कलियुगात ह्या गोष्टी सगळ्या घडतील. आजही आपण बघतो 2 वर्षाची मुलगी असेल, 3 वर्षाची मुलगी असेल, महाराज समजणं म्हणजे कामांध माणसाला ह्याच ओव्या त्या ठिकाणी लागू पडतात. कामांध माणूस जर असेल तर त्याला माय ओळखू येत नाही, बहीण ओळखू येत नाही, अशी त्यांची वृत्ती होते.
बापा बाबाची सांगता गोष्टी, माय बहिणीची विकल्प खोटी, माहिती की काय गोष्टी सकळ सुमष्टी माझी.
वा, अहो ज्या माणसाला स्वतःच्या बापाबद्दल संशय आहे, बाप आणि आई जर बोलत असतील तर त्याच्या मनात जर विकल्प येत असेल, भाऊ आणि बहीण जर बोलत असेल तर कामांध व्यक्तीच्या मनामध्ये विकल्प येतात महाराज. अशी अवस्था त्या कामांध व्यक्तीची असती सांगतात.
हनुमान.